ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल ना? मग मी आज तुमच्यासाठी भोगी म्हणजे नेमकं काय व ती घरामध्ये कशी साजरी केली जाते याबद्दल आपण माहिती जाणून घेऊयात. तरी व्हिडिओ पूर्ण पहा व व्हिडिओला लाईक तसेच आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. मकर संक्रांतीचा सण एकूण 3 दिवस चालतो. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. सूर्याचे मकर राशीत प्रवेश करणे या दिवसाला मकर संक्रांत म्हणून आपण ओळखतो. वर्षभरात एकंदरीत 12 संक्रांत येतात. त्या सर्व संक्रांतीमधील ही संक्रांत सर्वात महत्त्वाची मानली जाते. सूर्याने 22 डिसेंबर रोजी उत्तरायणाला सुरुवात केली असली तरीही हवेत मोठ्या प्रमाणात गारवा निर्माण असतो. भोगी हा सण मुख्यत्वे शेतकरी साजरा करतो. सर्वसामान्य घरात भोगीच्या दिवशी तीळ लावलेल्या भाकरी, भोगीची भाजी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी यासारखे पौष्टिक पदार्थ बनवले जातात. माणसांमध्ये आपुलकी निर्माण व्हावी यासाठी हा सण साजरा केला जातो. तरी हा सण कोणत्या राज्यात व कोणत्या समाजात कोणत्या नावाने ओळखला जातो हे आपण पाहूयात. आज शीख साजरी करणार lohri. lohri हा सण हिंदू दिनदर्शिकेनुसार पौष महिन्याच्या शेवटच्या रात्री साजरा केला जातो. शिखांसाठी लोहरीला विशेष महत्त्व आहे. हा एक लोकप्रिय कापणीचा सण आहे. यालाच आपल्या इकडे भोगी असेही म्हणतात. तमिळनाडूमध्ये आज साजरा होणारा pongal हा सण आहे. pongal हा तमिळनाडूमधील लोक हिंदू सण साजरा करतात. 4 दिवसांच्या pongal उत्सवात थाई pongal हा सर्वात जास्त साजरा केला जाणारा दिवस आहे. थाई pongal म्हणून ओळखल्या जाणाऱ्या 4 दिवसाच्या उत्सवाचा दुसरा दिवस sankranti म्हणूनही ओळखला जातो. भोगी म्हणजे नेमकं काय? भोगी शब्द भुंज या धातूपासून बनला आहे. याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगायचा सण म्हणून मानला जातो. भोगी का साजरी केली जाते ते आपण जाणून घेऊयात. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावे म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. वर्षानुवर्ष बळीराजा आपल्या शेतातून अशीच पिकं काढत राहो आणि या पृथ्वीवरच्या माणसांची किंवा प्राण्यांची भूक भागवत राहो अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते. भोगी हा सण हेमंत ऋतूमध्ये येणारा सण आहे. या दिवसात शेतामध्ये धनधान्य बहरलेले असते.
त्यामुळे आहारातही त्याचा तितकाच चविष्ट पद्धतीने वापर केला जातो. म्हणूनच या दिवशी भोगीची स्पेशल मिक्स भाजी तयार केली जाते. महाराष्ट्रात काही ठिकाणी या भाजीला खिंगाट किंवा खेंदाट असेही म्हणतात. या दिवसात उपलब्ध असणाऱ्या आणि शरीरात उष्णता वाढवणाऱ्या अनेक पदार्थांचा यामध्ये समावेश केला जातो. तीळ लावलेली बाजरीची भाकरी, खरडा, सर्व शेंग भाज्या, पावट्याचे दाणे, वांगी, बटाटा अशा सर्व भाज्यांची मिश्र भाजी असा हा बेत उपभोगायचा असतो. तरी तुम्हाला आमची आजची माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा व आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर तसेच आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. राधे राधे.